तर चला मित्रांनो, आज आपण जाणार आहे इंद्रायणी नदीच्या काठी, कारण की इंद्रायणी नदीला खूप पाणी आलं आहे. ते बघण्यासाठी स्वतः अनुभवायला आम्ही जाणार आहे, मी आणि माझा मित्र. तसेच जाता जाता माऊलींचे दर्शन पण घेणार आहे.
तर मित्रांनो चला आपण आलो आळंदीला, आता पोहोचलोय आळंदीला आणि इथून 100 मीटरवर आहे इंद्रायणी नदी. इंद्रायणी नदीला पात्र वाढले तुम्हाला माहिती आहे. आणि तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो नदीचं पात्र कसं वाढलेलं आहे.
मित्रांनो, आपल्याला या साईडने जाता येत नाही, त्यामुळे आपण माऊलींच्या मंदिराच्या साईडने जाणार आहोत. इकडून बघू आपण, खूप म्हणजे नदीच्या काठावर जाता येते आपल्याला, इकडून जाता येत नव्हते आपल्याला पाणी जास्त असल्यामुळे, म्हणून आपण माऊलीच्या मंदिराच्या साईडने जाणार आहोत. बघू शकता इथे तुम्ही काही पण घेऊ शकता, तुळशीची माळ, जर कोणाला घरी काही बारक्या मुलासाठी काही न्यायचे असेल तर ते पण नेऊ शकता, पेढा वगैरे सर्व काही मिळेल तुम्हाला वाटेत नाही. पाहू शकता खूपच गर्दी आहे इथे, चप्पल वगैरे सोडू शकता तुम्ही. आणि समोर आता आपल्याला पूर्व दरवाजा व काळा मारुती दिसेल. हे काळ्या मारुतीचे मंदिर आहे व हा पूर्व दरवाजा आहे मंदिराचा. आता आपण तर मित्रांनो, हा आहे श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिराचा मेन दरवाजा. तर आपण आता मंदिरामध्ये जायचं नाही, नंतर पहिले इंद्रायणी नदीच्या काठी जायचं. इंद्रायणी नदीला सरळ जावं लागतं इकडून, त्यानंतर नदीवरून यायचं आणि मग माऊलीच्या मंदिरात दर्शनासाठी जायचं आहे. तर जाऊया पुढे आपण आता नदी.
हे
पहा मित्रांनो,
इथे रोज माऊलीच्या दर्शनासाठी
भाविकांची खूप गर्दी असते. मित्रांनो, आपल्याला मेन दरवाजाच्या डाव्या बाजू उजव्या बाजूने जायचं आहे. तो रस्ता आहे.
दुकानावर जात आपण, दुकानावर इथे हे भेटते ते भेटते, पान पण भेटते, ते सांग ना सगळं काय काय भेटते.
इथे सर्व काही भेटते तुम्हाला. काही जर न्यायचं असेल घरी, लहान लेकरासाठी खेळणे, हाताला बांधायला दोरे, खायला पेढा, तुळशीच्या माळी, सर्व काही मिळू शकते इकडे.
लहान लेकरासाठी खेळणे, हाताला बांधायला, तुळशीच्या माळी,
तर मित्रांनो, आपण आलो आहे आता इंद्रायणी नदीच्या काठावर.
चल.
बघू शकता तुम्ही, इंद्रायणी नदीला खूप पाणी आलं आहे आणि आता इथून समोर बघू शकता किती पाणी आलं आहे नदीला आणि यामध्ये खूप पुरुषण वगैरे येत आहे व हे बघू शकता तुम्ही किती हा पाण्यामध्ये बुडाला आहे, पलीकडून पूल काही दिसत नाही. ही पहा पुरुषण किती अडकलेला आहे नदीमध्ये, त्यावर काय काय बसते. आणि गर्दी तर बघू शकता तुम्ही, रोज एवढी असते. समोरचा पूल मित्रांनो पैदल चालणाऱ्या माणसं पण लय येतोय, गर्दी पण बघू शकता.
रात्री आलतो मित्रांनो, रात्री आलतो, मग रात्री पण पाणी खूप आलतं इकडं पुढं. रात्री तेवढा गर्दी नव्हतं, पण आज सकाळी संध्याकाळी भाविकाची गर्दी असते. आणि या बाजूला बाजारपेठ आहे याची, खेळण्याची, फुल अनेक प्रकारची खेळण्या तुळशीच्या माळी भेटतात. हे जे तुम्हाला पुढं दिसत आहे, कॅमेरामॅन झूम करून दाखव, ते जे पुढचं मंदिर दिसत आहे त्याला गाथा मंदिर म्हणतात. संत नामदेव महाराज यांचं गाथा मंदिर आहे. तो जो पूल आहे तो तुम्हाला चाकण MIDC कडे, टाटा मोटर्स वगैरे इकडे जाऊ शकता तुम्ही. पुण्यात गावात जायसाठी पूल आहे तो मित्रांनो. आणि ते काठाला पाहू शकता <coughs> लहान लहान रोजगार मिळवण्यासाठी, थोडीशी आपली उपजीविका भोगवण्यासाठी झाडं.
तर पाहू शकता मित्रांनो, इंद्रायणी नदीला किती पाणी आलं आहे. हे जे तुम्हाला दिसत आहे हे तुम्ही सांगा मला कमेंट करून काय आहे. खूप पुरसण आलेलं आहे या नदीला. हा बघू शकता तुम्ही किती हा जो दिसला समोरचा पूल तो आहे चाकण महामार्ग, चाकण चौकातला पूल आहे.
पुणे पुणे
तुम्ही उजव्या साईडला चाकणला जाऊ शकता आणि डाव्या साईडला पिंपरी चिंचवडमध्ये जाऊ शकता, भोसरीला जाऊ शकता.
पुण्यात
बघा पाणी किती आहे. हा एक छोटासा पूल आहे, त्याच्यावरून पाणी जात आहे, तरी पण काही अवचीन मुलं वरून जात आहेत. असं कोणीही करू नये मित्रांनो. हे भक्त पुंडलिकांचं मंदिर आहे आळंदीमधले. हे खूप पूर्ण बघा पाण्यामध्ये गेलेलं आहे.
ते मुलं दाखवते, मुलं चालले, असं तुम्ही प्रयत्न करू नका मित्रांनो.
मित्रांनो आपण आलोय आता माऊलीच्या मंदिरामध्ये. बघू शकता माऊलीच्या मंदिरामध्ये तसा कॅमेरा का मोबाईल काढण्यास सक्त मनाई आहे, तरी पण आपण जेवढा शूट करता येईल तेवढं शूट करत आहोत. इथून माऊलीचे मुखदर्शन करता येते. हा बघा माऊलींचा सभा मंडप आहे. खूपच जुनं मंदिर आहे. बघू शकता आपण आपल्याजवळ टाइम कमी असल्यामुळे आपण मुखदर्शन घेतलं, त्यामुळे सॉरी मित्रांनो. आणि आता आपण थोड्याच वेळात आपल्या माऊलींचे दर्शन घेतले आहे आणि बघू बसलो आहे थोडासा मंदिरामध्ये. मित्रांनो आता आपण घेणार आहे मंदिराची प्रदक्षिणा घालणार आहे. हे आहे श्री गुरु हैबतराव बाबा यांचे पादुकांचे मंदिर. असं म्हणतात यांनी आपल्या माऊलींची दिंडी म्हणजे पहिले अगोदर पंढरपुरापासून यांनीच सुरुवात केली होती. असं मला तेवढं माहीत नाही, पण.
मित्रांनो, आता आपल्याला समोर हे पिंपळाचे झाड आहे.